पोट्टे टाइमपास नका करू, अभ्यास करा. नुसते बसल्या किती वेळचे पुस्तकं काढून नाही राहिले, उघडून नाही राहिले, काही नाही.
थांब ना आई, कल तू ना अभ्यास नाही तर अभ्यास अभ्यासच करायला लावतो.
नाही, तुम्हाला अभ्यास नाही करायला लावू. गल्लीने नुसते हिंडाले सांग ना ते. क्रिकेट होय का पतंग, दिवस दिवस पतंग उडवत राहता. आज रविवार असू नाही तुम्ही पतंगच उडवली.
करतो नाही, थांब ना 5 मिनिट.
5 मिनिट 5-5 मिनिटं करता करता सारा दिवस घालवता तुम्ही. पण अभ्यास तुम्हाला तर काही करणं समजतच नाही ना.
आई उलिशा जेवलं का नाही? थंडीच बोलतो तू, त्याच्यात मला अभ्यास करायला लावतो.
पुरा वायाच गेला, अभ्यास नाही करत काही नाही. थंडी थंडी लागते, थंडी लागते करून झोपणं. आता पाय ना कशी बसली आहे. एखादं काम सांग आत्ताच तिले, बात अभ्यास येते ना. आता पाय कशी मोठं मोठं पाहून राहिले पुस्तकाकडे.
बाहेरून काय आवाज येऊन राहिला खाली? काहीतरी झालं वाटतं बाई. नाही चला, काहीतरी झालं.
मग मी येतो, जास्त एकदम धरून नको पडू.
काय थकल आहे काय माहित, काहीतरी झालं म्हणते बाई पोट्ट. चाल बरं आपण पाहू बरं काय आहे तर. लय कलकल आहे पोट्टे ऐकून राहिलं, काहीतरी झालं म्हणते ते शाळेचं काहीतरी म्हणून राहिले ते.
माहितीच नाही का बेंडानं कांड केलं ना.
ते करू राहिले बा कलकल कलकल, आम्हाला वाटून राहिलं काहीतरी झालं बा म्हणून.
हो ना, मी ऐकलं भेंडानं कांड केलं. काय केलं हो भाऊ नुसतं त्यानं?
ना आम्ही घरात अभ्यास करून राहिलो होतो, लगेच बाहेरचा कलकल कलकल आवाज आला. म्हटलं काय झालं आली पाहून घेऊ आपण. त्याला काही सांगता नाही, मीच सांगतो तुम्हाला काय आहे तर नेमकं त्याचं कांड. ते नसते का हो, गाई गाडीत आगारात गाड्या लागत नाही काय, गाडीमध्ये असते ना ते लाल लाल कलरचं आगीजाचं, आगीजाचं माहीत असेल ना तुला? हो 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 समजलं, आत्ता समजलं बाई. हे पोट्ट एसटीत बसलं यानं का नाही बसता बसता का नाही ते लाल कलरचं फायर एक्सटिंग्जर असते म्हणते ते, त्याला का नाही यानं त्याची हुक ओढली म्हणते. आणि हुक ओढली आणि तसाच म्हणते पांढरा पांढरा धुवा वायू ते बाहेर पडला. तर बाहेर पडल्या पडल्या लोकायले असं वाटलं काय झालं काय नाही, म्हातारे बुडगे बाडगे तर असे झाले होते का जसं काही झालं मरतेच बा असे करीत हे. मग त्या मग सारा तो वायू उडून गेला. कोणी मेलं गेलं का हो? पोरी मेलं कोणीच नाही, पण तो त्याचं वाया नाही गेला का गॅस. मग का नाही मग आले ते बाई ST driver conductor, कोण हन कोण हन, या बुड्या बडाईनं सांगितलं ह्या पोट्टाचं नाव. आणि मग काय सांगतो माय, मग काय झालं हो बाई, मग गेले उडत नेलं मग बस स्टॉपमध्ये आगारमध्ये, आणि असे धुतले व असे धुतले, कोणता वर्गातला होय काय होय, त्या माईचा नंबर दे, त्या बापाचा फोन नंबर दे, सारायचा फोन नंबर मागितले. डायरेक्ट घरी फोन केला, शाळेत फोन केला. काय मग सांगतो याची एवढी दांदरली, याला वाटलं आता काय करते आणि काय नाही.
मी होतोच तेव्हा, त्याच्या बापाला फोन आला तेव्हा मले म्हणे चाल म्हणे तू म्हणे. मी म्हटलं काय झालं आणि काय नाही बापा, याच्या याच्यात काय पडावं म्हटलं, मी काही गेलो नाही. त्याला म्हटलं त्याच्या बापाला म्हटलं तू चालला जाय. आणि पैसे मागितले बापा 2-2 हजार.
का नाही मग तो विचारे याची माय दिसल्याबरोबर हा काय खोटा बोले, तसा खोटा पोट्टा आहे ते भेंड. मग काय म्हणे मी केलंच नाही, याचं ना त्याचं ना, पण सारेच लोक सांगे यानंच केलं म्हणून काय. आणि इतकं बदमाश का बस यानं करू नाही या, तुम्हाला माहित नाही कसा वाटतं बोलते बच्चल, 2 मिनिटात 10 लोकांना खोटं पाडत होतं. ती माहिती मग माझ्या पोरानं केलंच नाही अशी म्हणाले हायस. पोराचे गुण नुसतं झाक नाही, हे असं चांगलं नाही आहे, आपल्या लेकराला दपटा उलीचं दपटलं तर नसलच ना.
अहो त्या बरोबर ओळखलं व, खरंच दुपटलं नाही म्हणते. महापुरानं केलंच नाही म्हणे म्हणते. त्याच्या पासाही घेऊन घेतल्या, पासाही बंद करून टाकली सर म्हणजे त्यानं अगरवाल्यानं. आणि आता जाते तसंच ते. पण याची माय खायला होती व, फक्त दुसऱ्याला लेकराला सांग दिले म्हणाले. नाही बाई सर आली, सरानं त्याला कल्ला पडला त्याले भेंडाले, असे धंदे करतो म्हटलं म्हणे, शाळेत शिकून जाते ना म्हटलं म्हणे, तिथं प्लिटर मायटरला म्या नाही केलं सर, म्या नाही केलं सर. तसंही तो का नाही कोणते उत्साहात जाते पण कानसुई नाही लागत तो.
आणि त्याला म्हटलं सोडलंच नाही त्याच्या बाप जाईपर्यंत आणि पैसेपर्यंत पैसे भरले आणि मग सोडला म्हटलं त्याला, तसं नाही सोडला. आणि पासही घेऊन घेतले हिसकून आणि त्याच्या मायबापाला दिली वराली म्हणजे वारणी का बा पोरावर लक्ष द्या बरोबर.
बरं झालं माया झिंग्या नव्हता, माझ्या झिंग्यावर आणून पाडलं असतं. तसाच तो का नाही स्वतः कांड करते आणि दुसऱ्यावर आणून पाडते. माया पोरगं नव्हतं म्हणून बरं झालं बाई. माया झिंग्यावर तर बात्ता आणते ते, बदमाश आहे बदमाश आहे करून त्याची माय बरोबर लावून देते आणि ते पोट्टा तर बरोबर लावून देते. माईचं बाहेर तोंड. बरं झालं आज लवकर आलं तर शिकून इथून.
बाई ते पोरगं आज बरं झालं आलं लवकर, नाही त्याच्यावरच आली असती सारी. थंडी मोठी पडून राहील बाबा, थंडीनं तर खाऊन गेलो. आणि बरं आज आपल्याला थंडीच्या तापावर मस्त गोष्टी करायला भेटली त्याची. नाही नाही, एक कांड्यानं वेळ आजकाल तोंडी टाकायला आला तो तर बाहेर, नाही तर तुला येईल ते. आता कसा तोंड दाखवान काढणे गेला का लाजणी वाटत असेल का घरात बसला असेल ना आज. इकडे गोष्टी त्याच सुरू आहे वाटते, त्या ओट्यावर बसलेल्या बाईच्या त्याच गोष्टी सुरू आहे हो, बरोबर आहे. विषयच भेटला सगळ्या गोष्टी करायला त्याच्या. आता तोच विषय उद्यापासून रंगते उद्यापर्यंत, आणि शाळेत तोच विषय आहे कालपासून, बस तेच आहे आता.
मी आता माझ्या पोट्ट्याला दपटूनच ठेवलाय, अग्गावचे कांडा करशील तर मी येणार नाही, तू तुझ्या पाय अभ्यास करायचा आणि राहत जाय, बस एवढंच सांगणं आहे आपलं त्याले.
असं मी सांगून दिलं शाळेतून घरी वापस यायचं, अगोचे कामं करायचे नाही. झालं का होते स्वयंपाक का गोष्टीत ताणता निसत्या? काय शेंग्याची भाजी करतो म्हटलं, तू तर शेंग्याची भाजी करशील वाटते. हा, लोकांच्या वरांना तोंड ना, आता ती भाजी कर ना फुकटची. मला तर सोडावं नुसते टोलेच द्यायचं पाहिता. सदीच्या लेकराचा अभ्यासच नाही सर, जराशी 5 मिनिट बाहेर नाही हं. काय कामं करतो आणि काय नाही.
घरात राहिली तर घरात राहिली आणि बाहेर निघाली तर बाहेरच निघाली म्हणा. मी मायल्या करायचं काम करतो आणि अभ्यास गिभ्यास घेतो आणि घरात राहतो आणि तिकडून इथून म्हणता बापा, आणि बाहेर राहिली बाहेर राहिली म्हणा.
ते तर आहेच म्हणा, गोळ्यावर चालली तर गोळ्यावर कोण चालली आणि खाली चालली तर कोण चालली. ते त्याला गोट्ट नाही ऐकली का ते बाहेर राहते तुम्हाला म्हणते ना म्हणणाऱ्या.